नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनेलवरती खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला जर आपल्या चॅनेलवरील कथा ऐकायला आवडत असेल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, आपल्या चॅनेल लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा. प्रेम हे भाग 15. दुसऱ्या दिवशी रियांशला जाग येते. रात्री खूप वाईन पिल्यामुळे त्याचे डोके खूपच दुखत होते. त्याला लग्न झाल्यानंतरचा एक किस्सा आठवतो, ज्यावेळी रियांश रागाने वाईन पिऊन आलेला होता. त्यावेळी पिहूने काळजीने औषधे आणि लिंबू पाणी त्याच्यासाठी ठेवलेले होते. आज ती त्याच्यासोबत नव्हती. रियांश तसाच कसा तरी उठतो आणि बाथ घेण्यासाठी बाथरूममध्ये निघून जातो. तो त्याचे सगळं काही आवरतो, तोपर्यंत त्याला एक कॉल येतो. हॅलो, रियांश बोलतो. हॅलो, दुसऱ्या बाजूने निलिमा बोलते. रियांश, किती उशीर झाले, मी तुला कॉल करण्याचा प्रयत्न करते. कुठे आहेस तू आणि पिहू कुठे आहे? ती कॉल रिसीव करत नाही. निलिमा बोलते. मॉम, तिचा मोबाईल थोडा खराब झालेला आहे, त्यामुळे ती कॉल रिसीव करू शकत नाही. रियांश शांतपणे बोलतो. बरं ठीक आहे, मग जरा तू तुझा मोबाईल पिहूला दे, मला तिच्याशी थोडं बोलायचं आहे. निलिमा बोलते. निलिमा असं बोलल्यानंतर रियांशला आता पुढे काय बोलावे हेच समजत नव्हते. तो अडखळतच बोलतो, ते मॉम. काय झालं रियांश? दे ना लवकर तिला फोन, मला बोलायचे आहे तिच्याशी. किती दिवस झाले मी तिच्याशी बोललेच नाही. तिची तब्येत कशी आहे मला विचारायचं आहे तिला. बिचारी पोर एकटीच आहे तिथे. निलिमा काळजीच्या स्वरामध्ये बोलते. निलिमाची काळजी रियांशलासुद्धा समजत होती, पण आता तो तरी काय बोलणार होता. मॉम, तिची तब्येत ठीक आहे, मी आहे ना इथे, you don't worry. Riyansh, तूच आहेस, तुझ्यामुळेच मला तिची काळजी घ्यावी लागते. तू तिची काळजी घेशील असं मला वाटत नाही. तू फक्त तिचा रागराग करतोस, तिच्याशी साधं तू नीट बोलतसुद्धा नाहीस, मग तू तिची काळजी काय घेणार आहेस? तिला एकटीला घरी बसून कंटाळा वाटत असेल. माझीच चूक झाली, मी तिला सोडून इकडे यायला नको पाहिजे होते. निलिमाचे बोलणे ऐकून रियांश थोड्या रागातच बोलतो, प्लीज मॉम स्टॉप. मी बोललो ना मी तिची काळजी घेत आहे, मग विश्वास ठेव, प्लीज बिलीव्ह मी. ओके, तू चिडू नकोस, तिला फोन दे, मला तिच्याशी बोलू दे. निलिमा शांतपणे बोलते. ती नाही येते. रियांश थोड्या रागातच बोलतो.
नाही म्हणजे कुठे गेली? एवढ्या सकाळी तू काहीतरी बोलला आहेस का तिला? रागवला आहेस का तिच्यावरती? हे बघ रियांश, मी तुला आधीच सांगते, आम्ही नसताना तिच्यावर तू रागवायचे नाहीस. ती तुझ्यावर कोणताही हक्क दाखवत नाही आणि तुलासुद्धा हे लग्न मान्यच नाही ना. तू तिला बायको म्हणून ॲक्सेप्ट अजूनही केलेलं नाहीस, मग तू तिच्यावर रागवायचा हक्कसुद्धा दाखवू शकत नाहीस. तू तिला फोन दे. मॉम, मी बोललो ना, ती इथे नाही. रियांश जास्तच रागाने बोलतो. अरे मग कुठे आहे ती? निलिमा सुद्धा थोडी चिडूनच बोलते. ती बाहेर गेली आहे. बाहेर कुठे? I don't know mom, but I think ती तिच्या फ्रेंडकडे गेली असेल. तुला काही बोलली नाही का ती? सीमाला विचार, तिला माहिती असेल. हे बघ मॉम, कोण कुठे गेले आहे, कोण काय करत आहे याची चौकशी करायला खरं तर माझ्याकडे अजिबात वेळ नाही. तुला तिची काळजी असेल ना तर तिला तिकडे घेऊन जायचे होतेस ना. नाहीतर मॉम तू एक काम कर, तूच ये इकडे. रियांश जास्तच रागाने बोलतो. हो रियांश, मी तर येणारच आहे. एवढे लग्न पार पडले की मी लवकरच तिकडे येऊ. तोपर्यंत रियांश प्लीज तू तिची काळजी घे. निलिमा खूपच काळजीने बोलते. इकडे मात्र रियांश इरिटेट झालेला होता. तो इरिटेट होऊन काहीच न बोलता कॉल कट करतो. खरं तर रियांशला सुद्धा पिहूची काळजी वाटत होती. तो खूप बेचैन झालेला होता. तो काळजीने पटकन रितेशला कॉल करतो. हॅलो रितेश, काही समजले का? कुठे आहे ती? कशी आहे? रियांश काळजीनेच विचारतो. नाही यार रियांश, अजून काहीही तिच्याबद्दल समजले नाही. रितेश सुद्धा नाराज होऊन बोलतो. रितेश यार, तू नक्की पोलीसच आहेस ना? तुला साधे एक काम जमत नाही? रियांश थोड्या रागातच बोलतो. हो रियांश, मी प्रयत्न करत आहे. खरं तर आपल्याकडे काहीच माहिती नाही, त्यामुळे तिला नक्की कुठे शोधायचे हे समजतच नाही. पण तू काळजी करू नको, मी लवकरच तिला शोधून काढेन. रितेश बास आता, तुझ्यावर डिपेंड राहून खरंच आता मला चालणार नाही. मला माझेसुद्धा प्रयत्न केले पाहिजेत. काहीही करून ती सापडली पाहिजे. रियांश प्लीज तू ऐकून घे, तू रागात काहीही करण्याचा प्रयत्न करू नकोस. रितेश रागावलेल्या रियांशला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत होता, पण रियांश मात्र आता खूपच रागात होता. तो काहीही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हता. तो रागाने कॉल कट करतो आणि रूमच्या बाहेर निघून जातो.
तेच इकडे त्या बंद खोलीमध्ये पिहूला जाग येते. तिच्यासमोर तो माणूस बसलेला होता. तो सुद्धा दारू पिऊनच झोपलेला होता. त्याच्यासमोर एक टेबल होता आणि त्या टेबलवरती त्या माणसाचा मोबाईल पिहूला दिसतो. मोबाईल दिसल्यावर हाच एक ऑप्शन तिच्याकडे असतो. ती कुठे आहे हे कोणाला तरी सांगणं खरंच खूप गरजेचं होतं. त्याशिवाय पिहू तिथून सुटणे इम्पॉसिबल होते. तिचे दोन्ही हात खरं तर खुर्चीला बांधलेले होते, त्यामुळे मोबाईल ती घेऊ शकत नव्हती. तिचे लक्ष तिथेच टेबलावर असलेल्या एका चाकूकडे जाते, पण हात तर बांधलेले होते. पिहू थोडा विचार करू लागते. पिहूला एक आयडिया सुचते. पिहू खुर्चीसोबतच उठते. रात्रभर खुर्चीवर बसून पिहूचे शरीर आखडलेले होते. तिच्या अंगात काहीच त्राण नव्हता, तरीसुद्धा खुर्चीसोबतच ती उठते आणि हळूहळू त्या टेबलजवळ जाते. टेबलजवळ जाऊन चाकू घेण्याचा प्रयत्न करते, पण हात बांधल्यामुळे तिचा हात पोहोचू शकत नव्हता. ती तोंडाच्या साहाय्याने चाकूला सरकवत सरकवत पुढे आणते आणि एका हाताच्या साहाय्याने कसा तरी चाकू उचलून घेते आणि पटकन जाऊन आहे त्या जागी बसते. हळूहळू पिहू एकाच हाताने ती रस्सी कापण्याचा प्रयत्न करत होती. खूप प्रयत्नानंतर एका हातची रस्सी कशी तरी ती कापून टाकते आणि एका हाताने दुसऱ्या हाताची रस्सी सोडवू लागते. दोन्ही हाताची रस्सी सुटल्यानंतर पिहू पटकन जाऊन तो मोबाईल उचलते. रियांशला फोन लावायचा तर पिहूला रियांशचा नंबरच पाठ नव्हता. कोणाचेच खरं तर तिला नंबर पाठ नव्हते. आता आदितीचा नंबर फक्त तिला पाठ होता. पिहू पटकन अदितीचा नंबर डायल करते आणि अदितीला कॉल करते. पहिल्यांदा कॉल ट्राय केल्यानंतर अदिती कॉल रिसीव्ह करत नाही. आदू, प्लीज कॉल रिसीव्ह कर गं. पिहू मनाशीच देवाजवळ धावा करत 2-3 वेळा अदितीला कॉल करते. शेवटी अदिती कॉल रिसीव्ह करते. हॅलो, कोण? अदिती कॉल रिसीव्ह करून बोलते, हॅलो, मी पिहू. पिहू हळू आवाजात बोलते, पिहू, हा नवीन नंबर आहे का तुझा? नाही आदू, प्लीज मला वाचव. एवढे शब्द पिहू बोलल्याबरोबर तो माणूस लगेचच जागा होतो. त्या माणसाला जागे झालेले बघून इकडे पिहू जामच घाबरलेली होती. तिने जो कानाला फोन लावलेला होता, पिहू तो फोन पटकन खाली घेते. तो माणूस उठून बघतो तर पिहूचे दोन्ही हात मोकळे असतात आणि तिच्या हातामध्ये त्याचा तो मोबाईल असतो. हे सगळं काही बघून त्या माणसाला खूपच राग आलेला होता. तुझी एवढी हिंमत, रस्सी सोडून तू तू माझा मोबाईल घेऊन बसलीस? कोणाला कॉल करत आहेस? दाखव पटकन. कोणाला इन्फॉर्मेशन सांगितलीस? तुला सांगितले होते जास्त पुढे पुढे करायचे नाही, इथून पळून जायचा प्रयत्न करायचा नाही. बघू कोणाला कॉल केला आहेस?
तो माणूस पिहूच्या जवळ येतो आणि पिहूच्या हातातून तो मोबाईल हिसकावून घेतो. त्याचवेळी इकडे पिहूने अदितीचा नंबर डिलीट केलेला होता. तोपर्यंत तो कॉल सुरूच होता. त्यामुळे अदितीला पिहू कुठेतरी बाहेर आहे हे मात्र नक्कीच समजलेले होते. इकडे कॉल कट झाल्याबरोबर आणि त्या माणसाचे बोलणे ऐकून अदिती विचारामध्ये पडलेली होती. कोण होता तो माणूस? असा का पिहूला बोलत होता? आणि पिहू नक्की आहे तरी कुठे? अडचणीत आहे का? मला लवकरच माहिती शोधून काढली पाहिजे. आदित्य विचार करून पटकन रियांशच्या घरी निघून जाते. काकू, काकू, कोणी आहे का घरात? अदिती रियांशच्या घरी येऊन आवाज देऊ लागते. तेवढ्यात सीमाताई बाहेर येतात आणि बोलतात, काय गं पोरी, तू अदिती आहेस का? हो काकू, मी अदिती. घरात बाकीचे सगळेजण कुठे आहेत? अगं अदिती, ते सगळेजण गावाला गेलेले आहेत. बोल ना, काय काम काढलेस? काकू, मला पिहूला भेटायचं आहे. पिहू कुठे आहे मला सांगाल का? आता मात्र अदितीचे हे बोलणे ऐकून सीमा काकूसुद्धा विचारामध्ये पडलेल्या होत्या. ताई, ताई तर काकू प्लीज सांगा ना, कुठे आहे पिहू? मला एक कॉल आलेला होता, त्यामध्ये पिहू माझ्याशी बोलत होती आणि अचानक कॉल बंद झाला. कोणीतरी व्यक्ती तिला धमकी देत होती. कुठे आहे माझी पिहू, सांगा ना मला प्लीज. अदिती रडतच बोलू लागते. ताईंना कोणीतरी किडनॅप केलं आहे. कालपासून ताई सापडतच नाहीत. आम्ही सगळे प्रयत्न करत आहोत. पोलिसांनासुद्धा इन्फॉर्म केलेलं आहे. सीमा काकूसुद्धा रडत अदितीला सांगतात. काय एवढे सगळे झाले आणि मला माहितीसुद्धा नाही. शिवनेसुद्धा मला यातलं काहीच सांगितलं नाही. अदिती बोलते. अदिती, अगं त्यांना तर यातलं काहीच माहिती नाही. घरातले सगळेजण गावी गेले आहेत आणि रियांश सर आणि ताई हे दोघेजणच इथे आहेत. काल पिहूताई शॉपिंगसाठी बाहेर गेल्या होत्या आणि त्या परत आल्याच नाहीत. कोणीतरी त्यांना तिथूनच गायब केलेले आहे. एवढं सगळं झालं आणि मला यातलं काहीच माहिती नाही. कुठे असेल माझी पिहू? कशी असेल? काकू प्लीज तुम्ही रियांश जिजूंना कॉल करता का? मला त्यांच्याशी बोलायचं आहे. आत्ताच मला पिहूचा कॉल आलेला होता, त्याबद्दल मला जिजूंना सांगायचं आहे. यावरून तरी आपण काहीतरी करू शकतो ना? अदिती रडत बोलते.
हो, मी लगेचच सरांना घरी बोलवते. कॉल करून मी सगळं काही सरांना सांगते. सीमा बोलते आणि पटकन रियांशला कॉल करून अदितीने जे काही सांगितलेली घटना सगळं काही रियांशला सांगते. रियांशसुद्धा पिहूच्या काळजीने पटकन घरी येतो आणि अदिती रियांशला सगळं काही त्या दोघींचं बोलणं सांगते. रियांशसोबत खरं तर रितेशसुद्धा घरी आलेला होता. तो सुद्धा काय घडले हे सगळं काही ऐकत होता. जीजू, पिहू माझ्यासोबत काहीच बोलली नाही. ती फक्त एवढीच बोलली की मी पिहू बोलते. तोपर्यंत कोणत्या तरी एका व्यक्तीचा मला आवाज आला. ती व्यक्ती पिहूला खूप ओरडत होती आणि अचानक कॉल कट झाला. त्यामुळे ती कुठे आहे, कशी आहे मला काहीच समजले नाही. अदितीचे बोलणे ऐकून रितेश बोलतो, ओके, नो प्रॉब्लेम. या सगळ्या गोष्टींवरून आपण थोडा तरी अंदाज वर्तवू शकतो. मिस अदिती, मला तुम्ही तो नंबर द्या, त्या नंबरवरून मी लोकेशन चेक करतो. रितेश बोलतो. हो, हे घ्या. अदिती बोलते आणि रितेशला तो नंबर देते. रियांश, आता तू अजिबात काळजी करू नकोस, ती लवकरच आपल्याला सापडेल. मी माझी सगळी काही माणसे कामाला लावतो. रितेश, तू प्लीज तिला काहीही करून शोध, तिला काहीच होता कामा नये. रियांशसुद्धा इमोशनल होऊन बोलतो, हो रियांश, मी माझे काम करेन, तू तुझी काळजी घे. रितेश बोलतो आणि त्याच्या कामासाठी निघून जातो. जीजू, मी सुद्धा जाते, प्लीज तुम्ही पिहूला लवकरात लवकर शोधा. अदिती बोलते. हो, मी तिला लवकरच शोधेन, तुम्ही नका काळजी करू. फक्त ही गोष्ट बाहेर कुठे समजू देऊ नका. आणि thank you so much, तुमच्यामुळे थोडी तरी आम्हाला हेल्प झाली. रियांश अदितीकडे बघून बोलतो, जीजू, ती माझी खूप चांगली मैत्रीण आहे, मलासुद्धा तिची काळजी आहे ना. ओके, मी निघते. अदिती बोलते आणि देशमुख फॅमिलीमधून तिथून निघून जाते. रियांशलासुद्धा ऑफिसमधून कॉल येतो. त्याला आता एका महत्त्वाच्या मीटिंगसाठी बाहेर जावे लागणार होते. ती मीटिंग त्याच्यासाठी खूप महत्त्वाची होती, त्यामुळे नाईलाज होता, त्याला तर जाणं गरजेचंच होतं. इकडे त्याला पिहूची काळजीसुद्धा वाटत होती आणि तिकडे महत्त्वाची मीटिंगसुद्धा होती. तरीसुद्धा रियांश फ्रेश होतो आणि मीटिंगसाठी निघून जातो. तिकडे पिहू त्या खुर्चीवर अजूनही बसलेली होती. तिला आता खूपच जास्त भूक लागलेली होती. त्यात तिची तब्येत खूपच खराब होत चाललेली होती. तिच्यासमोर तो माणूस बसलेला होता, तो उगीचच काहीतरी टाइमपास करत खुर्चीवरती बसलेला होता.
तोपर्यंत दुसरी एक व्यक्ती त्या रूममध्ये येते आणि त्या व्यक्तीला खुणवून बाहेर घेऊन जाते. आता त्या दोन्हीही व्यक्ती त्या रूमच्या बाहेर गेलेल्या होत्या आणि पिहू आता एकटीच त्या रूममध्ये होती. बराच उशीर झाला, ते दोघेही अजूनही आतमध्ये आलेले नव्हते. हाच चान्स बघून पिहू पटकन खुर्चीवरून उठते. पिहूचे नशीब म्हणून यावेळी तिला बांधलेले नव्हते, कारण तिला जेवण्यासाठी तिचे हात मोकळे केलेले होते. इथून बाहेर पडले पाहिजे होते. त्याशिवाय पिहूकडे आता दुसरा कोणताही पर्याय नव्हता. कोण शोधायला येईल असं सुद्धा तिला वाटत नव्हते. त्यामुळे हीच ती संधी बघून पिहू तिथून बाहेर पडण्याचा विचार करू लागते. दरवाजामधून गेलं तर ते दोघे पकडतील म्हणून पिहू आजूबाजूला बघू लागते. तेवढ्यात तिचे लक्ष एका खिडकीकडे जाते, पण ती खिडकी खूपच उंचावरती होती. पण बाहेर पडायला तर पाहिजेच होतं. पिहूला एक आयडिया सुचते. पिहू तिथलाच एक टेबल घेते आणि त्या खिडकीच्या बरोबर खाली तो टेबल लावते आणि कसं तरी टेबल उचलत उचलत त्या खिडकीजवळ आणून ठेवते. हळूहळू पिहू त्या टेबलवर चढून त्या खिडकीतून बाहेर जाण्याचा प्रयत्न करू लागते. पहिल्यांदा ती त्या टेबलवरती चढते आणि त्या खिडकीचा अंदाज घेऊन चढण्याचा प्रयत्न करू लागते, पण पिहूचा तोल जातो आणि पिहू खाली पडते. टेबलवरून पडल्यामुळे पिहूच्या डोक्याला थोडेसे लागलेले होते, तरीसुद्धा पिहू त्याकडे लक्ष न देता आणखीन एकदा टेबलवरती चढते आणि परत बाहेर जाण्याचा प्रयत्न करू लागते. फायनली खूप प्रयत्नानंतर पिहू यशस्वी होते आणि पिहू कसं तरी प्रयत्न करून त्या खिडकीतून बाहेर पडते. तेच इकडे त्याचवेळी बाहेरचे दोघेजण उभे होते, त्या दोघांचे लक्ष पिहूकडे जाते, कारण पिहू जेव्हा खिडकीतून खाली पडलेली होती तेव्हा खिडकी थोडी उंचावरतीच होती आणि एवढ्या उंचावरून तिने उडी मारल्यामुळे तो आवाज एकदम मोठा झालेला होता आणि तोच आवाज ऐकून ते दोघेजण पटकन पळत जातात. तोपर्यंत पिहूसुद्धा त्या जंगलातून पळत सुटलेली होती. हे दोघे तिच्या मागे जातच होते. पिहू जीवांच्या आघाताने पळत होती. 2 दिवस पिहूने काहीही खाल्लेले नव्हते, त्यामुळे तिला खूपच अशक्तपणा आलेला होता. त्यामध्येच ती खूपच आजारी पडलेली होती. तिच्यामध्ये पळण्याची ताकद अजिबात नव्हती, पण तिला या सगळ्या गोष्टीमधून बाहेर पडायचे होते. एक तर पळायचं, नाही तर त्यांच्या स्वाधीन व्हायचं, हे दोनच तिच्याकडे मार्ग होते.
जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत पळत सुटायचे असं पिहूने मनाशी ठाम ठरवलेले होते. हळूहळू आता जंगल संपत आलेले होते आणि पिहू आता मेन रोडला लागलेली होती. पायात चप्पल नव्हते, त्यामुळे जंगलातील काटे पिहूच्या पायाला टोचलेली होती. पायातून रक्त येत होतं, तरीसुद्धा पिहूला कशाचेच भान नव्हते. रस्त्यावरून ती बेफान पळत सुटलेली होती. पळतच ती मागे मागे बघतसुद्धा होती. तर ते दोघेसुद्धा पिहूच्या पाठीमागे पळत येतच होते. पिहू पाठीमागे वळून वळून पुढे पळत होती, तेवढ्यात तिचा समोर एका गाडीला धक्का लागतो आणि पिहू तिथेच खाली पडते. त्या गाडीतून एक व्यक्ती रागानेच बाहेर येते आणि रागातच बोलते, नॉनसेन्स गर्ल, असं कोणी पडते का? तुला काय माझीच गाडी मरण्यासाठी सापडली होती का गं? ती व्यक्ती गाडीतून बाहेर येतच रागाने बोलत होती. त्या व्यक्तीला खूपच राग आलेला होता. पण महत्त्वाचे म्हणजे ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणीही नसून आपला रियांशच होता, जो त्याच रोडने त्याच्या महत्त्वाच्या कामासाठी, त्याच्या महत्त्वाच्या मीटिंगसाठी निघालेला होता. रियांश जेव्हा गाडीतून उतरतो आणि उतरल्यानंतर तो बोलतच त्या मुलीकडे येऊ लागतो, तेवढ्यात त्याचे लक्ष त्या मुलीच्या चेहऱ्याकडे जाते, जी म्हणजे आपली पिहू होती. रियांशला सुद्धा पटकन समजते की ही पिहूच आहे. खरं तर पिहूला बघून रियांश खुश झालेला होता. तो पटकन पिहूच्या जवळ येतो आणि तिला पकडत बोलतो, पिहू पिहू, तू इथे कशी काय? इकडे मात्र पिहू बेशुद्ध पडलेली होती, त्यामुळे ती काहीच बोलत नव्हती. तोपर्यंत पिहूच्या पाठीमागे जी दोन माणसे पळत आलेली होती, ती दोन माणसेसुद्धा तिथेच पोहोचलेली होती. रियांशला बघून ती दोन माणसे आता मात्र जास्तच घाबरलेली होती. ते दोघे तिथून लगेचच पळत पाठीमागे फिरतात. रियांशने सुद्धा त्या दोघांना बघितलेले होते, पण त्या दोघांच्याही चेहऱ्यावरती अजूनही तो काळा कलरचा मास्क होता, त्यामुळे रियांशला सुद्धा त्या दोघांचे चेहरे नीट दिसलेले नव्हते. तरीसुद्धा त्या दोन माणसांना बघून रियांश त्या दोघांच्या पाठीमागे पळण्याचा प्रयत्न करत होता, पण खूप वेळ झाला होता. ती माणसे खूप लांब गेलेली होती आणि काही जरी केलं तरी रियांश त्यांच्यापर्यंत पोहोचू शकणारच नव्हता. त्यात इकडे पिहूसुद्धा अशा अवस्थेत एकटीच रस्त्यावरती पडलेली होती. त्यामुळे रियांश पिहूच्या काळजीने परत पाठीमागे येतो आणि पिहूला पटकन उचलतो.
तो पिहूला उठवण्याचा प्रयत्न करत होता. पिहू, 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 उठ ना, उठ ना, काय झाले तुला? प्लीज उठ ना. रियांशने पिहूला हात लावल्यानंतर रियांशला समजते की पिहूचे अंग तापलेले आहे. पिहूला खूप ताप भरलेला आहे आणि तिच्या डोक्यातून सुद्धा रक्त येत होतं. हे सगळं काही बघून रियांश खूपच जास्त घाबरलेला होता. पिहूला तो तसाच उचलतो आणि गाडीमध्ये ठेवतो आणि पिहूचे डोके मांडीवरती ठेवतो. रियांश घाबरून एका हाताने ड्रायव्हिंग करत होता तर एका हाताने तिला उठवण्याचा प्रयत्न करत होता. तो पिहूशी बोलण्याचा प्रयत्न करत होता, पण इकडे मात्र पिहू काहीच रिस्पॉन्स देत नव्हती. ती बेशुद्ध अवस्थेमध्ये फक्त पडलेली होती. रियांश घाबरून तसाच एका हाताने त्याचा पटकन फोन उचलतो आणि डॉक्टरांना कॉल करतो आणि त्यांना अर्जंट त्याच्या घरी बोलवतो. तोपर्यंत इकडे रियांशसुद्धा पिहूला घेऊन घरी पोहोचलेलाच होता. तो पटकन पिहूला उचलतो आणि रूममध्ये त्याच्या घेऊन जातो. इकडे रियांशने कॉल केल्यामुळे डॉक्टरसुद्धा ऑलरेडी घरी आलेलेच होते. डॉक्टर, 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 बघा ना हिला काय झाले आहे. तिला लवकर तुम्ही प्लीज चेक करा, लवकरात लवकर ही बरी झाली पाहिजे. रियांश घाबरतच बोलतो आणि पिहूला तसंच बेडवरती नीट झोपवतो. हो मिस्टर देशमुख, मी यांना चेक करतो, पण याआधी तुम्ही शांत व्हा, त्यांना काहीही होणार नाही. डॉक्टर रियांशला एक धीर देत बोलतात आणि ते सुद्धा पटकन पिहूच्या जवळ येऊन पिहूला चेक करतात. पिहूला 2 ते 3 दिवस काही खाल्ले नव्हते, त्यामुळे खूपच अशक्तपणा आलेला होता. त्यामुळे तिची अशी अवस्था बघून डॉक्टर पटकन तिला सलाईन लावतात. पिहूच्या डोक्यालासुद्धा मार लागलेला होता. डोक्यातून अजून रक्त येतच होतं. त्यामुळे डॉक्टर डोक्यावरती सुद्धा नीट पट्टी करतात आणि काही औषधेसुद्धा लिहून देतात. इकडे रियांश पिहूच्या शेजारीच बसलेला होता. पिहू कधी शुद्धीवरती येते आणि कधी तो तिच्याशी बोलतोय असं त्याला झालेलं होतं. तो त्याचीच वाट बघत होता. रियांश पिहूच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतो. पिहूचा ताप अजूनही कमी आलेला नव्हता. तिला अजूनही ताप भरलेलाच होता. पिहूची अशी अवस्था बघून रियांशला खूप वेगळं आज फील होत होतं. त्याच्या काळजाच्या तुकड्यालाच काहीतरी झालेलं आहे असंच त्याला वाटत होतं. रियांश पिहूचा हात हातामध्ये घेतो आणि एक हात तिच्या केसांवरून तसाच फिरवत तिच्या चेहऱ्याकडे बघत बोलतो, पिहू प्लीज उठ ना गं, मला बोलायचं आहे तुझ्याशी. कुठे होतीस तू इतके दिवस? मी तुला खूप मिस केलं. तुला नाही का गं माझी आठवण आली? माझ्यासाठी तरी तू लवकर शुद्धीवरती ये ना. रियांश पिहूच्या डोक्यावरून हात फिरवत बोलत होता. हे सगळं काही बोलताना न कळतपणे का होईना पण त्याच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं होतं. तेच रियांशचं असं रूप बाहेरून सीमा बघत होती. हे सगळं काही बघून सीमा स्वतःच्याच मनाशी बोलते, खरंच साहेब ताईंच्या प्रेमामध्ये पडलेले आहेत नक्की. खूप काळजी करायला लागले आहेत ते आता त्यांची. कधीही दुसऱ्याचा विचार न करणारा माणूस आज कोणासाठी तरी रडतोय. देवा, लवकरच या दोघांना त्यांच्या प्रेमाची जाणीव होऊ दे रे. दोघांचा सुखाचा संसार होऊ दे. सीमा स्वतःच्या मनाशी बोलते आणि तिथून निघून जाते. चला गाईज, आजचा भाग कसा वाटला नक्की भरभरून कमेंट्स करून सांगा. अजूनही रियांशला समजले नाही नक्की पिहूला कोणी किडनॅप केले होते, पण एका बाजूने पिहू सापडली हे तरी चांगले झाले. आणि आपल्या चॅनेललासुद्धा नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा. पुढचा भाग लवकरच प्रकाशित होईल. चलो बाय, टेक केअर.